नमस्कार, मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण मतदारांच्या भावना जाणून घेत आहोत. प्रत्येक पक्षाच्या नेते मंडळी, त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या देखील आपण मतं जाणून घेत आहोत. 20 तारखेला मतदान आहे आणि 23 तारखेला निकाल आहे आणि यासंबंधी प्रत्येक पक्ष, प्रत्येक पदाधिकारी, कार्यकर्ता आपापल्या प्रभागामध्ये प्रचार करत आहे. नेमकी प्रचाराची यंत्रणा कशी राबवली जाते, मतदारांकडे कशा पद्धतीने संवाद साधला जातो, कोणते मुद्दे आहेत आणि कशा पद्धतीनं आपल्या पक्षाला मतदान व्हावं यासाठी कार्यकर्ते मतदारांना आवाहन करत आहेत, या संदर्भात आपण सविस्तर बोलत आहोत. आपल्याबरोबर आहेत दिशाताई दाभोळकर, ज्या जिल्हा परिषद सदस्य राहिलेल्या आहेत, RDC बँकेच्या संचालिका, महाराष्ट्र प्रदेशच्या त्या सरचिटणीस देखील आहेत राष्ट्रवादी पक्षाच्या आणि त्याचबरोबर या खेरडी आणि चिपळूण तालुक्यामध्ये त्यांचं एक वेगळं प्रस्थ आहे. प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये देखील त्यांचा सहभाग आणि योगदान असतं. अशा बहुआयामी व्यक्तिमत्व असणाऱ्या अत्यंत अभ्यासू दिशाताई दाभोळकर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर पाहूया त्यांचं मत काय आहे. मॅडम, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
विधानसभा निवडणूक अगदी नजीक जवळ आलेली आहे. 20 तारखेला मतदान आहे. आपण गेल्या काही दिवसात पाहतो की अत्यंत सक्रियपणे प्रचार करत आहात, मतदारसंघामध्ये स्वतः डोर टू डोर जात आहात. काय एकंदरीत चित्र दिसतं आपल्याला मतदारसंघातलं?
चित्र एकदम स्पष्ट आहे. शेखर सरांचा विजय निश्चित आहे आणि चांगल्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद येतोय. आम्ही अगदी चिपळूण शहरापासून असेल ते अगदी दसपटीपर्यंत फिरतोय. डोर टू डोर प्रचार चालू आहे आणि सगळीकडून लोकांमधूनच सरांचं नाव समोर येत आहे.
कोणत्या मुद्द्यांवरती तुम्ही चर्चा करता, मतदारांशी कसा संवाद साधता तुम्ही?
आता तुम्ही पाहिलं तर आम्ही प्रत्येक घरात जाऊन सरांचा प्रचार करतोय आणि प्रत्येक ठिकाणी सरांनी केलेला विकास, त्या त्या ठिकाणचा विकास हे लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. काही सभा असतील, सभांच्या माध्यमातून पण सरांनी किती विकास केला आहे, किती कामं आणलेत, किती कोटींची कामं आणलेत हे सांगतोय. विकासाचे मुद्दे खूप आहेतच. त्याशिवाय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, जी महिलांच्या सक्षमीकरणासाठी, आर्थिक सक्षम महिला व्हावी या दृष्टीने जी महिलांसाठी आणलेली योजना आहे, त्याबद्दल आम्ही महिलांना सांगतोय. त्यांना त्याचे पैसे आलेत, काय अडचणी असतील तर त्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न हे इलेक्शन झाल्यानंतर आम्ही कशा पद्धतीने करू याबद्दल त्यांना सांगतोय. त्यांच्या काही सूचना असतील तर त्याही आम्ही घेतोय. काही ठिकाणी जर एखादा प्रश्न राहिला असेल, विकासाचा मुद्दा राहिला असेल किंवा एखादं काम झालं नसेल तर ते सरांपर्यंत पोहोचवण्याचं आमचं काम आहे. त्या माध्यमातून आम्ही आता प्रचार करतोय.
आपण लाडकी बहीण योजनेबद्दल बोललात, परंतु याच योजनेवरती टीकाटिप्पणी खूप झालेली आहे.
परवाच आपण एका सभेमध्ये ऐकलं असेल तर ज्या महिलांना हे सगळं आपला संसाराचा गाडा चालवण्यासाठी 1500 ही रक्कम फारशी पुरेशी नाही आहे, अशा पद्धतीचं एक म्हणणं मांडलं जात आहे. यावर तुमचं काय म्हणणं आहे?
यावर मला असं म्हणावं असं वाटेल की महायुती सरकारने सगळ्यात महत्त्वाची ही योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणलेली आहे. विरोधक असं म्हणतायत की ह्या योजनेतून महिला काही सक्षम होणार नाहीत किंवा 1500 रक्कम ही खूपच छोटी आहे, पण ही छोटी कुणासाठी आहे? जे आपल्यासारखे मध्यमवर्गीय आहेत किंवा जे उच्च मध्यमवर्गीय आहेत त्यांच्यासाठी ही रक्कम भलेही छोटी असेल, पण जे अगदी गरीब आहेत, ज्यांना एक वेळचं अन्न मिळत नाही आहे, त्यांच्यासाठी ही योजना अत्यंत महत्त्वाची आहे. त्या 1500 रुपयामध्ये अगदी मी म्हणते की महिना चालणार नाही त्यांचा, पण किमान महिन्याचं राशन तरी त्यांच्या घरात येईल आणि ते दोन वेळ सुखाने जेवू शकतील. महिला सक्षम करण्यासाठी एखाद्या पुरुषासमोर हात पसरण्यापेक्षा आपल्या अकाउंटमध्ये आपल्या हक्काचे पैसे जमा होणं फार महत्त्वाचं आहे. आणि आता 1500चे अजितदादांनीच परवा डिक्लेअर केलेलं आहे की पुढच्या महिन्यापासून ती रक्कम 2100 होणार आहे आणि 2100 रक्कम का विरोधकांसाठी जरी लहान असली तरी ती ज्या महिलेला ज्याची तिची गरज आहे, निकड आहे, तिच्यासाठी खूप मोठी आहे असं मला वाटतं.
आत्ता महाविकास आघाडीने सुद्धा जी पंचसूत्री जाहीर केली आहे त्याच्यामध्ये 3000 रुपये महिलांना दिले जातील आणि जो काही STचा प्रवास 50% आहे, 50%वर तो 100% त्या ठिकाणी मोफत होईल, अशा पद्धतीचे एक आश्वासनसुद्धा दिले गेले आहे.
याआधी का नाही केलं मग? 3000 रुपये देणार हे आत्ता म्हणतायत, पण ज्या वेळेला ही लाडकी बहीण योजना आली तेव्हा ह्याच विरोधकांनी या गोष्टीला विरोध केला होता की सरकारचा 46,000 ते 50,000 कोटींचा वर्षाला पडणारा ह्या योजनेवरचा खर्च म्हणजे हा एक निव्वळ ही गोष्ट चांगली नाही आहे सरकारच्या तिजोरीसाठी, हे समोरचे विरोधकच म्हणत होते. आणि आम्ही जर सत्तेत आलो, त्यांचं पहिलं वाक्य असं होतं की आम्ही जर सत्तेत आलो तर पहिल्यांदा ही योजना बंद करणार. मग आता तुम्ही 3000 रुपये कुठून देणार आहात? माझा तर त्या विरोधकांनाच सवाल आहे की 1500 रुपये देताना तुम्ही आमचा खर्च वर्षाचा काढलास की 46,000 ते 50,000 कोटीचा खर्च तुम्ही वर्षाला या योजनेवरती टाकताय, हे सरकारच्या तिजोरीला खूप मोठं आव्हान आहे. मग आता तुम्ही 3000 रुपये कुठल्या बेसिसवरती देणार आहात?
नाही, पण आता एक महिला म्हणून तुम्ही या ठिकाणी बोलताय की महिलाच खूप खुश आहेत, परंतु तुमच्या महायुतीकडचा प्रचार करण्यासाठी जेवढ्या महिला आहेत किंबहुना त्याही महाविकास आघाडीकडे सुद्धा महिला जात आहेत, मग त्या महिलांना 1500 रुपयाचं महत्त्व नाही का?
हो, हां, त्या महिलांनी योजनेचा लाभ घेतलाच आहे की.
मग त्या प्रचार करतायत ना, म्हणजे याचा अर्थ
मग मला तेच मला तेच म्हणायचं आहे, योजनेचा लाभ तुम्ही घेतलात ना, तुम्हाला योजना नको होती, तुम्ही विरोध केला होता, तर मग त्या योजनेचा लाभ तुम्ही घेतलातच कसा?
नाही, पण असं म्हटलं जाते की महिलांना 1500 रुपये देऊन त्यांना एक प्रकारे असं सांगितलं जाते की नाही तुम्ही आम्हाला मतदान कराच, किंवा त्या योजनेच्या वरतीच प्रचार राबवला जातोय आणि म्हणूनच तो एक प्रकारचा आमिष आहे अशा पद्धतीचे.
मला असं वाटत नाही, कारण लाडकी बहीण योजना ही ठीक आहे की लाडकी बहीण योजना आपण एका बाजूला ठेवू, तो एक प्रचाराचा मुद्दा झाला, पण तुम्ही सरांचं काम बघा ना.
सरांचं काम महत्त्वाचं आहे. 2500 ते 2600 कोटीचा निधी अख्ख्या मतदारसंघात आणणं, वाडी वस्तीपर्यंत पोचणं, प्रत्येक वाडीत प्रत्येक ठिकाणी विकासाचं एखादं तरी काम सरांच्या माध्यमातून झालेलं आहे. हा मुद्दा बाजूला ठेवून सरांच्या विकासाची जर आपण पाढा वाचला तर अख्खा दिवस आपल्याला पुरणार नाही असं मला वाटतं. त्यामुळे आम्हाला लाडक्या बहीण योजनेमुळे मतं पडतील असं मला वाटत नाही. सरांचा विकास पण तेवढाच महत्त्वाचा आहे. सरांनी केलेला विकास महायुतीच्या माध्यमातून केलेला आहे. 2500 कोटींचा निधी पूर्ण मतदारसंघात आणणं हे इतकंसं सोपं नाही आहे. सरांचं तुम्ही बघाल तर आठवड्यातले 2 दिवस सर मुंबईत मंत्रालयात खेपा घालत असतात ह्या विकास कामांना आणण्यासाठी. आणि कुठलाही समोरचा मंत्री असो किंवा काही असो, सरांचे संबंध एवढे चांगले आहेत की प्रत्येकजण सरांना चांगल्या पद्धतीने मदत करतो आणि त्याच्याचमुळे हा एवढा निधी सर मतदारसंघात आणू शकलेले आहेत. त्यामुळे आमच्याकडे फक्त एकच योजनेच्या वरती आम्ही भर देत नाही आहोत. सरांनी केलेला विकासही तेवढाच महत्त्वाचा आहे. जनसामान्यात मिसळणारा एक चांगला नम्र संयमी नेता म्हणून सरांकडे आज पाहिलं जातंय आणि त्या माध्यमातून सरांनी हा विकास केलेला आहे. आणि तुम्ही बघत असाल की हा विकास काही गेल्या 5 वर्षातला नाही आहे. सर 2009 पासून काम करतायत, तेव्हापासून सरांनी हा विकासाच्या कामांना सुरुवात केलेली आहे, स्वखर्चातून सुरुवात केली आहे. 2014 साली सर अगदी कमी मताधिक्याने पडले, पण त्यानंतर दुसऱ्या दिवशी ऑफिसला बसून परत एकदा मतदारसंघात जोमाने कामाला लागले आणि त्या वेळेपासून केलेली ही कामं आहेत. त्यामुळे आपण असं म्हणणार नाही की फक्त एका योजनेच्या वरती आम्ही जातोय किंवा सरकारने मुलींचं शिक्षण फ्री केलेलं आहे, ही केवढी मोठी योजना आहे. आत्तापर्यंत मुलींना ग्रामीण भागात तुम्ही बघितलं तर ग्रामीण भागात मुलींचं शिक्षणाला फारसं महत्त्व दिलं जात नाही. मुलगा शिकला तर तो आपल्याला काहीतरी करेल, आपल्याला सांभाळेल, पण मुलगी हे परक्याचं धन आहे, ती शेवटी बाहेरच जाणार आहे लग्न होऊन. मग तिला शिक्षण देण्याचा कल थोडासा कमी असताना सरकारने, महायुतीच्या सरकारने अत्यंत चांगली योजना जी आणलेली आहे ती म्हणजे मुलींना मोफत शिक्षण. मग व्यावसायिक शिक्षण हे जे महत्त्वाचं शिक्षण आहे त्यामध्ये मग इंजिनिअरिंग असेल, वैद्यकीय शिक्षण असेल किंवा ॲग्रिकल्चर असेल, हॉर्टिकल्चर असेल, या सर्व बाबतीत मुलींना फ्री शिक्षण देण्यात आलेले आहे आणि ते खूप महत्त्वाचं आहे आणि ती योजना सगळ्यात महत्त्वाची योजना आहे असं मला वाटतं, ज्यातून ह्या मुली सक्षम होतील आणि चांगल्या पदांवरती कार्यरत.
मॅडम, विकास विकास यावरती तुम्ही आता बोललेला आहात. 2490 कोटीचा निधी सरांनी आणला हे आपण कार्यावलात देखील वाचलेलं आहे, अनेक सभांमध्ये ते सांगितलं सुद्धा जाते. मात्र तुमचंच कार्यक्षेत्र असणारे हे खेरडी आहे, तुमची कर्मभूमी आहे, इथेच परवा महाविकास आघाडीची सभा झाली, यामध्ये असं सांगितलं गेलं की सरांनी निधी आणला किंवा सरांनी विकास केला हा केवळ ठेकेदारांसाठी केला, सामान्य मतदारापर्यंत काही पोचलं नाही, अशा पद्धतीचं एक त्यांनी त्या ठिकाणी भाष्य करण्यात आलं. यावर तुम्ही काय काउंटर कराल?
नाही, मला असं काही वाटत नाही.
आता विरोधक बोलणारे बोलणारच ना, मग त्याला आपण उत्तर काय द्यायचं? सरांनी विकास केलाय हे आपल्याला दिसतंय, प्रत्येक ठिकाणी कामं केलेली आहेत. सगळेच जण म्हणतील की ठेकेदारांना दिला, असं काही नसतं ना, कोणीतरी काम केलंच पाहिजे आणि कार्यकर्ते काम करतायत चांगल्या पद्धतीने, असं काही नाहीये. मला तर काय वाटत नाही काय पॉईंट असावा.
म्हणजे विरोधकांपण सभेमध्ये या पद्धतीने चर्चा झाली.
विरोधक हेच बोलणार ना, विरोधकांचं काम आहे विरोध करणं.
परंतु आता तुम्ही ज्या पद्धतीने गेले अनेक वर्ष सरांबरोबर आहात, आपण एका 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 राजकीयदृष्ट्या आपण पायऱ्या चढत गेलेला आहात आणि आम्ही सगळ्यांनी पाहिलं की तुम्ही खूप सक्षमपणे या राजकारणाच्या रिंगणामध्ये उभे आहात. सरांचं तुमच्या प्रत्यक्षात राजकीय जीवनामध्ये किती योगदान आहे?
माझ्या जीवनात म्हणाल तर सरांचं खूपच योगदान आहे. अगदी मी पूर्वी जरी कार्यरत नव्हते तरी 2017 पासून जिल्हा परिषद निवडणूक लढवल्यानंतर मी खरं तर राजकारणात सक्रिय झाले आणि त्याच्यानंतर मग राष्ट्रवादी युवती जिल्हाध्यक्ष पद असेल तर ते मला सरांच्या माध्यमातून मिळालं. त्यामध्ये सरांचाच सहभाग होता. आणि त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँकेचं संचालकपद, याच्यासाठी सरांनी प्रयत्न खूप केले. सरांच्याच माध्यमातून हे माझी बिनविरोध निवड त्यावेळेला झाली आणि हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. त्यामुळे सरांचं योगदान माझ्या राजकीय जीवनात खूप आहे. माझे आदर्श आहेत, माझे गुरु आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
मग काय वाटतं, आपल्या गुरुचा विजय होण्यासाठी अजून कोणत्या गोष्टी करणं गरजेचं आहे, कशा पद्धतीने अजून शक्ती लावायला लागेल?
शक्ती तर आम्ही लावतोयच आणि आमचा विजय हा पक्का आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कसं असतं माहितीये का, काही वेळेला चित्र बदललेलं आपल्याला दिसू शकतं. कारण आता तुम्ही बघताय, मला काय फारसं विरोधकांवरती बोलायचं नाहीये, पण सरांनी जे केलंय ते तळागाळापर्यंत केलेलं आहे. नुसतंच विकास काम केलं आणि बाजूला झाले असंही नाही. निधी आणणं हे महत्त्वाचं आहेच, पण सरांचा जनसंपर्क जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. सर तळागाळापर्यंत पोचलेले आहेत. कुठल्याही समाजातील व्यक्तीला सरांनी कधीही अंतर दिलेलं नाही. सर्व धर्म समभाव मानून, मग तो अल्पसंख्याक असेल किंवा आपल्या बौद्ध समाज असेल, या सगळ्यांना एकत्रित धरून, कुणबी समाज असेल, आमचा गवळी समाज असेल, कुठलाही समाज असेल, सगळ्यांना एकत्रित धरून सरांनी काम केलेलं आहे. प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. प्रत्येक समाजाला ठिकठिकाणी समाज मंदिर उभारण्याचं पण सरांच्या हातून काम झालेलं आहे. त्यामुळे नुसताच विकास कामांवरती भर न देता जनसंपर्क पण ठेवणं किती महत्त्वाचं आहे आपल्याला माहिती आहे. कुठेही तुम्ही गेलात, अगदी लहान मुलांना विचारलं तरी पण ते शेखर सरांचं नाव तुम्हाला अगदी आनंदाने सांगतील की हा सर आमच्या इथे येऊन गेले.
इतका संपर्क ठेवणं, अगदी संगमेश्वरच्या निनावे गावापासून ते चिपळूणच्या आपल्या पेडे गावापर्यंतचा आपला हा मतदारसंघ आहे, दरीखोऱ्यात पसरलेला मतदारसंघ आहे आणि त्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक वाडी वस्तीतल्या प्रत्येक नागरिकापर्यंत सर पोचलेले आहेत, हे खूप महत्त्वाचं आहे.
मॅडम, आता हा एवढा सगळा विस्तारलेला मतदारसंघ आहे, प्रत्येक मतदार, प्रत्येका मतदार क्षेत्र, त्या त्या ठिकाणची मानसिकता, मतदारांचं नेमकं जसं इकडून आपण काय गोष्टी सांगतोय तशा महाविकास आघाडीकडून सुद्धा काही गोष्टी सांगितल्या जातात किंवा प्रशांतजी यादव हे एक नवा चेहरा आहे, सहकारामध्ये तिने काम केलेलं आहे, दुग्ध प्रकल्प असल्यामुळे शेतकऱ्यांसाठी काम झालेलं आहे, हा सुद्धा एक मुद्द्यावरती प्रचार केला जातोय. तरीसुद्धा मी फार काही बोलत नाही, पण किमान तुम्ही ज्या कार्यक्षेत्रामध्ये आहात खेरडीमध्ये, आणि इथे एक अल्पसंख्याक अर्थात मोहल्लासुद्धा मोठा आहे, आपल्या आंबेडकरी बौद्ध बांधवांची देखील वाडी आहे, तर हा समाज आपल्याकडे कशा पद्धतीने आकर्षित होतो किंवा त्यांना या सगळ्या गोष्टींचा काय परिणाम होतोय का?
नाही, मला असं म्हणायचं आहे की सहकारमध्ये आता तुम्ही म्हणालात की वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून सहकार हे केलेलं आहे. सर सहकारात खूप वर्षापासून आहे, जवळपास 20 वर्षापासून सर सहकार क्षेत्रात, 20 काही जास्तच असेल, सर सहकार क्षेत्रात काम करतात, त्यामुळे त्यांना तो अनुभव जास्त आहे. नवीन चेहरा म्हणाल तर ठीक आहे, पण आपल्याला पाहिजे अनुभवी चेहरा. नवीन चेहरे दरवर्षी येतच असतात, पण अनुभवी चेहरा हा फार महत्त्वाचा आहे. आणि हा अनुभव ज्याच्या गाठीशी आहे, ज्याचा प्रत्येक पक्षातल्या प्रत्येक नेत्याशी चांगले संबंध आहेत, ते जास्त महत्त्वाचं आहे आपल्या भागाचा, आपल्या समाजाचा विकास करण्यासाठी, असं मला वाटतं.
आत्ता मी तुम्हाला तेच म्हटलं की या ठिकाणी मोहल्ला आहे, बौद्ध बांधव बौद्धवाडी आहे, या लोकांवरती काय परिणाम होतोय का, किंवा ते लोक आता लोकसभेप्रमाणेच आता ते आहेत की आता सरांकडे काय लोक वळलेले आहेत?
नाही नाही नाही, आत्ताच आम्ही परवाच्या दिवशी संध्याकाळी सकाळी मोहल्लामध्ये डोर टू डोर प्रचार केला, लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. सगळे मोहल्ल्यातले कार्यकर्ते आमच्या बरोबर होते आणि लोकसभेचं चित्र वेगळं होतं, यावेळेला तुम्हाला ते वेगळं दिसायला मिळेल नक्कीच असं मला वाटतं. खेरडीतला मोहल्ला मोठा आहे आणि खेरडीतल्या मोहल्ल्यातल्या सर्व त्या मुस्लिम समाजाची सर्व मतं ही एकत्र आहेत आणि तो संपूर्ण एकत्र मतदार तो जो गठ्ठा आहे तो सरांनाच ते मतदान करतील, कारण ती लोकं जागरूक आहेत, त्यांनाही माहिती आहे की सरांच्या माध्यमातून आपल्या भागाचा विकास करणं जास्त सोपं आहे.
काय वाटतं तुम्हाला तुमच्या या प्रभागातून किती सरांना मताधिक्य मिळू शकते?
मी ते आता तुम्हाला डिरेक्टली सांगू शकत नाही की किती मताधिक्य मिळेल, पण आता तुम्ही बघत असाल तर आम्ही महायुतीचे सर्वच कार्यकर्ते एकत्र काम करतोय. मग त्यामध्ये भाजपच्या स्नेहा मिस्त्रीताई असतील किंवा विनोदजी भुरन असतील, जयंत शेठ खताते असतील, अबुदादा स्वतः आहेत, दशरथ शेठ आहेत, मी आहे, प्रकाश साळवी आहेत, बाकीचे आमचा रियाज भाई आहे, राकेश दाभोळकर आहेत, म्हणजे सर्व ग्रामपंचायत सदस्य, त्यामध्ये मग ओवी शेट्टी असतील, रशिदा असेल आमची, राजेश सुतार असतील किंवा आमची प्रणाली असेल, ह्या सर्वच जण आम्ही एकत्रितरित्या एकत्र मिळून काम करतोय आणि हीच आमची ताकद आहे खेरडीतली असं मला वाटतं.
तुम्ही आता तसं म्हणायला गेलं तर तुम्ही पूर्ण जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करताय किंवा तुमचं कार्यक्षेत्र मोठं आहे, प्रदेश सरचिटणीस देखील आपण आहात, त्यामुळे तुम्हाला खेरडी व्यतिरिक्त आपण कुठे कुठे तुम्ही वेळ देताय मग त्या प्रचारासाठी?
मी दसपाटीमध्ये वेळ देते बऱ्यापैकी, म्हणजे तिथे प्रचारसभा असतील तर त्या ठिकाणी किंवा मग शहरात कुठे जायचं असेल तर त्या ठिकाणी जाते. पण आपला भाग जास्त सांभाळणं गरजेचं आहे असं मला वाटतं, कारण विरोधक उमेदवार हा इथलाच आहे, तर त्यामुळे आपला भाग सांभाळणं फार महत्त्वाचं आहे.
ते तुमच्यासमोर आव्हान आहे.
आव्हान म्हणता येणार नाही, कारण सरांनी तेवढं काम केलेलंच आहे ना. आणि कुठल्याही राजकीय कुठलीही हे असेल, निवडणूक असेल तर आव्हानंही असतातच, त्याला काय पर्याय नसतो. पण त्या आव्हानाला सामोरं जाणं हे आपलं काम आहे आणि ते आम्ही चांगल्या पद्धतीने करतोय असं आम्हाला वाटतंय. बऱ्याच ठिकाणी काही आम्ही फिरत असताना लोकांमध्येच काही असंतोष आहे समोरच्या व्यक्तीबद्दल की अशी वागणूक मिळते, तशी वागणूक मिळते, पण तशी वागणूक सरांकडनं कधी कुणाला मिळत नाही. सर अगदी विरोधातला एखादा व्यक्ती जरी सरांपर्यंत पोचला तरी तो आपलाच आहे असं समजून सर त्याचंही काम त्याच्या पाठीवरती हात ठेवून करतात, हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे सर कधी विचार करत नाहीत की बाबा याने मला मतदान केलं असेल, केलं नसेल, हा आपल्या विरोधात त्यावेळेला फिरत होता, असा विचार सर कधी करत नाहीत. जनसामान्यात अगदी तळागाळापर्यंत पोचलेला आणि सगळ्यांना धरून चालणारा हे एक नेतृत्व आहे आणि ते नेतृत्वच पुन्हा एकदा आमदार म्हणून येणं गरजेचं आहे असं आम्हाला.
मॅडम, आता आपण विकास कामं म्हटलं तर अशी कोणती विकास कामं आहेत की जे तुम्ही मतदारांपर्यंत ताकदीने पोहोचवतात की ती कामं अधोरेखित करण्यासारखी आहेत, जी महत्त्वाची वाटतात?
अनेक महत्त्वाची कामं सरांच्या माध्यमातून झालेली आहे. आणि आता नुकतंच तुम्ही पाहिलं असेल तर चिपळूणची सर्वात मोठी 155 कोटीची ग्रॅव्हिटीची योजना, जी पाणी योजना गेली 15 वर्ष रखडलेली होती, ती सरांच्याच माध्यमातून इथपर्यंत आलेली आहे आणि ती आता सुरू पण झालेली आहे. ते टेंडर मंजूर झालेलं आहे, काम सुरू होईलच. ती सगळ्यात मोठी योजना सरांनी आणलेली आहे. त्याच्यानंतर पूर परिस्थिती आपल्यावरती आली होती 2021 साली, त्यावेळेला सर अगदी दुसऱ्या दिवसापासून सरांचं अख्खं कुटुंब यामध्ये कार्यरत होतं. ती पूररेषा घालवण्यासाठीचा प्रयत्न सर जोरदार पद्धतीने करत आहेत. इतकंच नव्हे तर त्या पूर ओसरल्यानंतर दादांच्या माध्यमातून असेल किंवा महायुती सरकारच्या माध्यमातून आत्ता असेल, कोट्यावधी रुपयांचा निधी सरांनी गाळ उपसण्यासाठी आणलेला आहे. आता तुम्ही पाहिलं तर 2021 पेक्षा यावर्षी पाऊस जास्त पडला. खेडला, राजापूरला पाणी भरलं, पण खेरडी चिपळूणमध्ये पाणी भरलेलं नाही. आपल्याला पुराचा सामना करावा लागणार नाही आणि हे खरं तर सरांचं श्रेय आहे. गाळ उपसल्यामुळे नदीचा जो काही हे असतो ते मोठं झाल्यामुळे, पात्र मोठं झाल्यामुळे आपल्याला नदीच्या पुराला म्हणजे पूर परिस्थितीला सामोरं जावं लागलं नाही. हे एक महत्त्वाचं काम सरांच्या माध्यमातून झालेलं आहे. अनेक ग्रॅव्हिटीच्या योजना दसपटी विभागात जवळपास 90 कोटींच्या योजना सरांनी ग्रॅव्हिटीच्या माध्यमातून आणलेल्या आहेत. तिथला पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे. सगळ्यात मोठं म्हणजे 63 कोटींचं तिवरे धरण, त्याचं काम सुरू आहे, टेंडर पास होऊन काम पण सुरुवात झालेली आहे. ते महत्त्वाचं काम सरांच्या माध्यमातून आलेले आहेत. आणि अनेक छोटे मोठे जवळपास 13 ते 14 पाझर तलाव ज्याची आपल्याला गरज आहे, छोटी मोठी धरणं असतील, डेरवणचं धरण असेल, अशा अनेक ठिकाणी धरणांच्या माध्यमातून किंवा पाझर तलावाच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणचा पाणी टंचाईचा प्रश्न सोडवण्याचं सगळ्यात मोठं काम सरांच्या माध्यमातून झालेलं आहे असं मला वाटतं. आणि त्याहीपेक्षा सरांनी परवाच एका ठिकाणी सांगितलं आहे की पूर कायमचा घालवण्यासाठी म्हणजे चिपळूण आणि खेर्डी किंवा त्या लगतची गावं जी आहेत ती पूरमुक्त करण्यासाठी एक 2200 कोटीचा एकच प्रोजेक्ट जो केंद्रातून मंजूर करता येतो, त्यासाठी सरांचे प्रयत्न सुरू आहेत. आणि तो त्यासाठी ते आपले केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांना भेटलेले आहेत, प्रस्ताव सादर झालेला आहे. थोड्याच दिवसात तीही मंजुरी येईल आणि तो जर 2200 कोटींचा प्रोजेक्ट आला तर आपलं संपूर्ण चिपळूण शहर, चिपळूणच्या शहराची खेर्डीसारखं गाव किंवा बाकीची इतर गावं ही पूरमुक्त होतील. हे सगळ्यात मोठं काम आहे. बाकीचं मग तुम्ही म्हणाल तर संरक्षक भिंती, रस्ते, पाखाळ्या, बाकी सगळी कामं सर करतायतच, त्याबद्दल वाद नाही आहे. आणि अल्पसंख्याकांचं म्हणाल तर अनेक ठिकाणी कब्रस्तानं, म्हणजे तुम्ही चिपळूणचा भाग बघितला तर चिपळूणच्या प्रत्येक मोहल्ल्यात कब्रस्तानांचं सरांनी काम केलेलं आहे. संरक्षक भिंती असतील तर त्या ठिकठिकाणी हे केलेले आहेत. तुम्ही तो
कम्युनिटी हॉल,
तुमचा कम्युनिटी हॉल अल्पसंख्याकाचा, त्यासाठी सरांनी निधी दिलेला आहे. हे पण खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सगळ्या भागात सरांनी चांगल्या पद्धतीने विकास हा केलेलाच आहे आणि तो कुणालाही नाकारता येण्यासारखा नाही आहे असं मला वाटतं. सरांबद्दल बोललं तर अख्खा दिवस संपणार नाही, पुरणार नाही आपल्याला खरं तर, इतकी कामं सरांनी केलेली आहेत.
मग या सगळ्याचा आढावा घेता, ह्या सगळ्या गोष्टी पाहता तुम्हाला आत्मविश्वास आहे की सर निवडून येणार?
100%.
23 तारखेला गुलाल
23 तारखेला गुलाल आमचाच, आमचाच.
तुमचाच. काय सांगाल सर ते शेवटी आपण मतदारांना किंवा तुमच्या कार्यकर्त्यांना?
मला माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना हीच विनंती करायची आहे की येत्या 20 तारखेला 2 नंबरचं घड्याळाचं बटन दाबून पुन्हा एकदा आपण आपल्या विकासाचे जनक, समाजासाठी जे सतत झटत आहेत त्यांना पुन्हा एकदा आमदार म्हणून निवडून आणूया. इतकीच या तुमच्या माध्यमातून मी सर्व मतदारांना विनंती करते. धन्यवाद. Thank you.
धन्यवाद मॅडम, आपण अतिशय सविस्तरपणे आमच्याशी संवाद साधलेला आहे. अजून थोडेच दिवस असले तरीसुद्धा आपल्याला प्रचाराची गती वाढावी लागणार आहे किंवा तशा पद्धतीने तुमचं ते चित्र रणनीती असेल, परंतु वातावरण थोडं तापतसुद्धा जाणार आहे. आपण शेवटच्या टप्प्यात एकदा संवाद साधूच, परंतु तुर्तास आपण आमच्याशी संवाद साधलात, आपले मनपूर्वक आभार.
नक्की. Thank you.
तर ह्या होत्या दिशाताई दाभोळकर, ज्यांनी एकंदरीत आपल्या मतदारसंघामध्ये आपलं जे कार्यक्षेत्र आहे खेरडी, त्या कार्यक्षेत्रामधलं सांगितलेलं आहे आणि शेखर सरांनी कोणती विकास कामं केलेली आहेत याबद्दल त्यांनी अत्यंत सविस्तरपणे आपल्यासमोर ती मांडणी केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये मतदार कशा पद्धतीने मतदान करेल आणि सरांचाच विजय होईल अशा पद्धतीचा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. दिवस फार कमी आहेत, 20 तारखेला मतदान असल्यामुळे 23 तारखेला लगेचच आपल्याला निकाल हाती येणार आहे. मात्र महाविकास आघाडी, महायुती या दोघांमधली लढत आहे. प्रशांतजी यादव, शेखर निकम सर या दोघांमधला संघर्ष आहे. यामध्ये नेमका कोण विजयी होतो आणि दिशाताई दाभोळकर यांनी म्हटल्याप्रमाणे गुलाल कोणाचा उधळतो हे पाहण्यासाठी सर्वच मतदार उत्सुक आहेत. अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष देखील या निवडणुकीमध्ये लागलेलं आहे. या मतदान क्षेत्रात देखील लोकांचं लक्ष लागलेलं आहे. पाहूया 23 तारखेला काय होतं. तुर्तास धन्यवाद.